तर लाडक्या बहिणींसाठी आजची मोठी बातमी आहे की लाडक्या बहिणींना डिसेंबरचा हप्ता 1 जानेवारीला मिळणार असे देवेंद्र फडणवीस बोलले आहेत. योजनेत काही बदलही घडून दिलेले आहेत. तर जानेवारीच्या 1 तारखेला हप्ता दिला जाणार आहे 2100 रुपये असे आदित्य तटकरे बोलतात आहेत. तर पाहूया आदित्य तटकरे काय बोलतात आहेत.
एक वेगळ्या पद्धतीनं आपण काम करू शकत असतो. पण मी स्वतःला म्हणजे भाग्यशाली समजते की मंत्री म्हणून काम करण्याची संधी तर मिळालीच, पण कधीही मंत्रिमंडळामध्ये काम करत असताना मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, यांनी कुठेही विभागाकडे दुर्लक्ष केलं नाही. उलट अधिकाधिकच संधी देऊन कसा हा विभाग अजून मुख्य प्रवाहात आणता येईल, महिलांना कसं मुख्य प्रवाहात आणता येईल, ही संधी त्या निमित्ताने दिली.
तर आता लाडक्या बहिणींसाठी एक खुश खबर की लाडक्या बहिणींना आता कारही मिळणार आहे आणि 1 जानेवारीला 2100 रुपये आपल्या बँक खात्यामध्ये जमाही होणार आहेत असे देवेंद्र फडणवीस यांनी घोषित केले आहे. तर कारसाठी मिळणार 80,000 रुपये आणि घरकुलसाठी मिळणार 1,30,000 रुपये असे. आता लाडक्या बहिणींना 1500 नाही तर 2100 रुपये नवीन वर्षात मिळणार असे आदित्य तटकरे बोलतात आहेत. आत्ता जानेवारीचा हप्ता हा 1 जानेवारीलाच येणार असेही घोषित केलेले आहे. तर आत्ता सर्व लाडक्या बहिणींना उत्सुकता लागलेली आहे 1 जानेवारीची. तर 1 जानेवारीला सर्व लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात नक्की पैसे 2100 रुपयेच येणार ना, हे सर्व लाडक्या बहिणींना प्रश्न पडलेलाच आहे. तर हे प्रश्न आता सुटलेला आहे. 1 जानेवारीला बँक खात्यामध्ये लाडक्या बहिणींच्या येणार असे देवेंद्र फडणवीस आणि आदित्य तटकरे बोलतात आहेत.
आणि त्या संधीचं एक सोनं करण्याचा प्रयत्न विभाग म्हणून आम्ही केला. त्याचे पडसादही सकारात्मक उमटले. माझी खात्री आहे की महिलांना मुख्य प्रवाहामध्ये अधिकरित्या आणण्याच्या दृष्टिकोनातून पुढच्या कालावधीमध्ये मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम करू.
तर डिसेंबर महिना हा संपण्यासाठी फक्त 2 दिवस बाकी. आता सर्व लाडक्या बहिणींना मिळणार 2100 रुपये नवीन वर्षामध्ये 1 जानेवारी 2025 साली सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये 1 जानेवारीला पैसे जमा होणार असे आदिती तटकरे यांनी म्हटलेले आहे.
ज्या जिल्ह्यांमध्ये कुपोषण अधिक प्रमाणामध्ये आहे तिथं आम्ही कॉन्सन्ट्रेट करणार आहोत आणि शहरी भागामध्ये सुद्धा जास्तीत जास्त लक्ष केंद्रित करून शहरी भागातील जी कुपोषित बालकं आहेत किंवा एक म्हणजे त्याच्यामध्ये दोन्ही ओबेसिटी असेल किंवा कुपोषण असेल, या दोन्ही गोष्टींकडे अधिकाधिक लक्ष देण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही काही निर्णय घेतलेले आहेत. आज सुद्धा पहिला निर्णय आम्ही त्या संदर्भातला घेतलेला.
तर आता डिसेंबर महिन्याचा हप्ता आणि जानेवारी महिन्याचा हप्ता जानेवारीच्या 1 तारखेलाच मिळणार असे आदिती तटकरे म्हटलात आहेत.
महिन्याच्या अखेरीसपर्यंत डिसेंबर महिन्याचा जो हप्ता आहे हा वितरित होणार आहे. त्यामुळे साधारणपणे काल 24 तारखेला आम्ही त्याची सुरुवात केली. काल सुट्टीचा दिवस होता. आज पुन्हा एकदा ती प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि पुढच्या 3-4 दिवसामध्ये डिसेंबर महिन्याचा जो हप्ता आहे तो ज्या लाभार्थी महिला आहेत, गेल्या वेळेला 9 ऑक्टोबरला 2 कोटी 34 लाख महिलांपर्यंत आम्ही पोचलो होतो. आता त्याच्यामध्ये आणखीन भरच होणार आहे, कारण ज्या आधार सीडिंग झालेल्या नव्हत्या त्या कार्यकाळामध्ये त्यांनासुद्धा आम्ही DBTची सुरुवात केलेली आहे. त्याच्यामुळे डिसेंबरचा हप्ता तर पोचेलच आणि मग नवीन वर्षाचा जानेवारी महिन्यातला सुद्धा ज्या वेळेला मुख्यमंत्री महोदय त्या संदर्भातल्या सूचना किंवा मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये ठरेल जी तारीख, त्या तारखेला जानेवारी महिन्याचा सुद्धा हप्ता त्यांच्यापर्यंत पोचेल.
गेल्या वेळी 9 ऑक्टोबर 2024 रोजी 2,34 कोटी महिलांपर्यंत हप्ता पोचला अशी आदिती तटकरे बोलतात आहेत.
एक गोष्ट आम्ही निश्चितपणाने त्या ठिकाणी सकारात्मक पद्धतीनं मंत्री म्हणून जे जे आम्ही काम करत आहोत जिल्ह्यामध्ये ते अधिकाधिक आपापला जिल्हा पुढे नेण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही काम करणार आहोत.
तर अशाच यूट्यूबमधील सर्व लाडकी बहीण योजनेबद्दल जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.